स्वप्नात रंग भरताना भाग 28. लेखिका pihu shirke शब्दसखी. शुभमने दिव्याच्या घराबाहेर गाडी लावली. दिव्या शुभमला किस करायचा प्रयत्न करत होती, पण शुभम उशीर झाला आहे म्हणून निघून गेला. माहीत नाही का, पण आज शुभमला दिव्याला किस करायची इच्छा नव्हती. त्याचं मन आज त्याला त्या गोष्टीपासून अडवत होतं. पण आज त्याच्या मनाला मात्र दुसरीच ओढ लागलेली होती. आता पुढे. रात्री उशिरा शुभम घरी आला. शुभमने रूममध्ये नजर टाकली, पण त्याला रुही कुठेच दिसली नाही. तो गॅलरीमध्ये आला तर रुही तिथेच सोफ्यावर झोपली होती. नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे हवेत चांगलाच गारवा होता. थंडी लागत असल्यामुळे रुही पाय पोटात घेऊन झोपली होती. शुभम तसाच रुहीला एकटक बघत होता. माहीत नाही का, पण आज त्याच्या मनात रुहीला बघून एकच गाणं वाजत होतं. टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. हे गाणं शुभमच्या मनात एकसारखं चालू होतं. शुभमच्या मोबाईलची रिंग वाजली. त्या आवाजाने रुहीची झोप मोड झाली. शुभमने मोबाईल बघितला तर त्यावर दिव्याचा कॉल येत होता. शुभमने उद्या बोलू बोलून कॉल कट केला. त्याने रुहीकडे बघितलं तर तिचे डोळे लाल झालेले दिसत होते. तिचे डोळे बघूनच शुभमला समजलं होतं की रुही आज रडली आहे. रुही शुभमकडे बघून त्याला काहीच न बोलता आत जायला निघाली की शुभमने रुहीला अडवलं. रुही, शुभमने रुहीला आवाज दिला. बोला. रुही शुभमकडे न बघताच म्हणाली. तू रडली आहेस का? शुभम रुहीला विचारत म्हणाला. नाही, रुही शुभमला खोटंच बोलली. मग इकडे बघ, डोळे का इतके लाल झाले आहेत तुझे? खोटं नको बोलूस, I know तू रडली आहेस. काय झालं आहे रुही? कोणी काही बोललं का तुला? शुभम रुहीला काळजीने विचारत होता.
नाही, काही नाही झालं मला. कोणीच काही बोललं नाही मला. झोपा आता, उशीर झाला आहे. Good night. इतकं बोलून रुही आत रूममध्ये निघून गेली. शुभम तसाच रुहीला जाताना एकटक बघत होता. त्याला माहीत होतं रुही खोटं बोलत आहे, पण का तेच त्याला समजत नव्हतं. जाऊ दे, उद्या परत विचारू असा विचार करून शुभम झोपायला निघून गेला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये रुही तिचं काम करत असताना पिऊन रुहीला शुभमने बोलावलं असल्याचा निरोप देऊन गेला. काय गं वहिनी, आजकाल दादा खूप बोलवत असतो गं तुला केबिनमध्ये, शुभ्रा हसतच रुहीला म्हणाली. हो ना, काय भानगड काय आहे आम्हाला पण सांग की, साक्षी लगेच रुहीला म्हणाली. काही नाही, तुम्ही काम करा, आलेच मी, बोलत रुही केबिनमध्ये निघून गेली. May I come in sir? Ruhi केबिनच्या दारात येऊन म्हणाली. रुही आतमध्ये गेली तर दिव्या तिथे आधीपासूनच होती. आधीच मूड नसलेल्या रुहीला दिव्याला तिथे बघून अजूनच लो फील झालं. सर, मला बोलवलं तुम्ही? रुही खाली बघत जरा हळूच म्हणाली. येस, प्रेझेंटेशनचं काम कुठपर्यंत आलं आहे हेच विचारायचं होतं. लवकरच आपल्याला क्लायंटच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. हो सर, काम सुरू आहे. 2-3 दिवसात प्रेझेंटेशन कंप्लीट होऊन जाईल, रुही खाली बघतच म्हणाली. Okay, good, all the best. मला माहीत होतं तुम्ही टाईमवर प्रेझेंटेशन रेडी करणार ते, म्हणूनच हे काम तुम्हाला दिलं आहे मी, शुभम रुहीकडे बघत हसतच म्हणाला. मी जाऊ का सर? रुहीला आता तिथे थांबायची अजिबात इच्छा होत नव्हती. तिला कधी केबिनमधून बाहेर पडेल असं झालं होतं. ओके, तुम्ही जाऊ शकता, शुभम इच्छा नसताना पण रुहीला जा म्हणाला. रुही जाताना दिव्या मनातच तिच्याकडे बघत हसत होती. तू आता फक्त केबिनमधून बाहेर गेली आहेस रुही, लवकरच ऑफिसमधून सुद्धा जाशील, बोलतच दिव्या मनातच हसत होती. काय गं रुही, झालं का शुभम सरांचं काम? रुहीला आलेलं बघून साक्षी आणि शुभ्रा तिला बघून हसायला लागल्या. पण रुही त्यांना काहीच उत्तर न देता वॉशरूममध्ये निघून गेली. अरे काय झालं हिला, ही अशी काय करत आहे? रुही गेली त्या दिशेला बघत साक्षी बोलायला लागली.
माहीत नाही, पण आज वहिनीचा मूड खराब दिसत आहे. आपण नंतर बोलू तिच्यासोबत. आता त्यांना त्यांचा टाईम देऊ. शुभ्रा केबिनमधून बाहेर येणाऱ्या दिव्याकडे बघत म्हणाली. रुही वॉशरूममध्ये येऊन खूप रडायला लागली. का? का मी त्यांच्यात गुंतत चाललीये? माहीत आहे मला ते माझे नाहीत, तरी पण मी वेड्यावानी गुंतत चालली आहे त्यांच्यात. मला नाही विश्वास ठेवायला पाहिजे त्यांच्यावर. त्या दिवशी ते नशेत बोलून गेले असतील, पण ते फक्त दिव्याचेच आहेत. दिव्या त्यांना कधीच सोडणार नाही. मी किती जरी प्रयत्न केला तरी शुभम माझे कधीच होऊ शकत नाही. मीच मूर्ख आहे जी त्यांच्यात गुंतत चालली आहे. रुही रडत रडत स्वतःशीच बोलत होती. थोड्या वेळाने फ्रेश होऊन रुही बाहेर आली आणि तिच्या डेस्कवर जाऊन बसली. रुहीचं तोंड बघूनच साक्षी शुभ्राला समजलं होतं की रुही रडली आहे. पण तिला त्यांनी काहीच विचारलं नाही. सध्या त्या तिला तिचा टाईम देत होत्या. असेच 3-4 दिवस गेले. आज प्रेझेंटेशनचा दिवस होता. रुही, तुझं प्रेझेंटेशन रेडी झालं आहे ना? शुभम रुहीला म्हणाला. हो, मी रेडी केलं आहे. आपण ऑफिसमध्ये गेलो की तुम्ही एकदा चेक करा. रुही शुभमला म्हणाली. ओके बोलून शुभम ऑफिसमध्ये निघून गेला. थोड्या वेळाने रुही आणि शुभ्रा दोघी पण ऑफिसला आल्या. आज रुहीला प्रेझेंटेशन द्यायचं असल्यामुळे रुही मस्त तयार होऊन आली होती. ती येताच ऑफिसमधली मुले रुहीकडे बघतच बसली होती आणि हे काचेतून बघणारा शुभम त्यांच्याकडे रागातच बघत होता. शुभम रागात केबिनबाहेर आला आणि जोरात रुहीला आवाज देऊन केबिनमध्ये बोलावून निघून गेला. तसे सगळे आपापल्या कामाला लागले. आज दिव्या पण ऑफिसमध्ये लवकरच आली होती. शुभमची मज्जा दिव्याने बघितली होती, पण आज तिला त्याचं काहीच वाटत नव्हतं. तिच्या डोक्यात सध्या तिचा प्लॅन कसा सक्सेस झाला पाहिजे हेच सुरू होतं. रुही केबिनमध्ये आली. सर, मला बोलावलं होतं तुम्ही? रुही आत येत म्हणाली. हो, ते प्रेझेंटेशन बघू मला कसं झालं आहे ते. शुभम रुहीला म्हणाला. हो सर बोलत रुहीने तिच्या जवळचा पेनड्राईव्ह शुभमच्या लॅपटॉपला कनेक्ट केला.
प्रेझेंटेशन बघून शुभम खूपच खुश झाला होता. एक्सलंट. मस्त प्रेझेंटेशन झालं आहे. सगळे पॉईंट प्रॉपर घेतले आहेस तू. Thanks. खूपच छान प्रेझेंटेशन बनवलं आहेस तू. आता फक्त नीट प्रेझेंट कर. शुभम खुश होतच म्हणाला. Thank you sir. जाऊ का मी सर? रुही शुभमला म्हणाली. हो, रेडी राहा. एक तासात निघू आपण. शुभम रुहीला म्हणाला. येस सर बोलून रुही केबिनबाहेर निघून गेली. क्रमशः शुभम दिव्याच्या जवळ असूनही आज त्याच्या मनात वेगळीच ओढ होती. रुहीच्या डोळ्यातले अश्रू काहीतरी सांगत होते, पण ती गोष्ट नेमकी काय होती? रुही खरंच शुभमपासून दूर जाणार की नियती त्यांना जवळ घेऊन येणार आहे? उत्तर दडलंय या कथेच्या पुढच्या भागामध्ये. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.